नमस्कार मंडळी, तर आज वाक्प्रचार घेऊया, ग्यानबाची मेख. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या गोष्टीचे सार किंवा गाभा किंवा त्यात लपलेला खोल अर्थ. आता काय आहे, त्या दिवशी एका सद्गुरूंचे प्रवचन झालं. दोन तास प्रवचन चाललं होतं. काय सांगितलं त्यांनी? मुक्या प्राण्यांवर दया करा, सज्जनांना त्रास देऊ नका, अनाथांचे वाली व्हा, त्यांना मदत करा. हेच तर या सगळ्या प्रवचनाचं सार होतं. म्हणजे तीच तर ग्यानबाची मेख होती. काय झालं, सध्या शास्त्रज्ञ आहेत ना, इतक्या गोष्टींवरती संशोधन करतायत, तुमचे आजार, तुमचे रोग, आणि काय शोधून काढलं त्यांनी? अनुवंशिक रोगाला काय कारणीभूत असतं? तुमच्या शरीरातील डी एन एची रचना, त्या डी एन एवरती जे काय प्रोटीन्स आहेत त्यांची जी काय मांडणी आहे ती तुमच्या अनुवंशिक आजाराला कारणीभूत असते. तुमचे डी एन ए तुमच्या आईवडिलांशीच मॅच होतात, ते कुणाशीही मॅच होत नाहीत, आणि हेच तुमच्या रोगाला, आजाराला कारणीभूत असतात. हीच तर ग्यानबाची मेख आहे. मंडळी, तुम्हाला ही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.